मुंबईत राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरे शरद पवारांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. शरद पवारांच्या सिल्व्हर ओक बंगल्यावर दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीचं लोकसभा जागा वाटप अंतिम टप्प्यात आलेलं असताना उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची ही भेट होतीये. त्यामुळे या भेटीत या दोघांमध्ये काय चर्चा होतीये याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कृष्णात, कधीपासून या दोघांमध्ये चर्चा सुरू आहे आणि अजून कोणकोणते मुद्दे दोघांमध्ये चर्चिले जात आहेत?
खास करून मुद्दा आहे ते महाविकास आघाडीचे जागावाटप हा मुद्दा आहे आणि जागावाटप अंतिम टप्प्यात आला असताना आणि उद्या महाविकास आघाडीचे प्रमुख नेते यांची बैठक आयोजित केलेली असताना त्याच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे शरद पवार यांच्या भेटीसाठी सिल्वर ओकवर दाखल झालेले आहेत. या बैठकीमध्ये प्रामुख्याने जे विषय चर्चेले जाणार आहेत त्यामध्ये खास करून प्रकाश आंबेडकर यांची वंचित आघाडी महाविकास आघाडीमध्ये इंडिया आघाडीमध्ये सामील होणार की नाही यावर प्रामुख्याने चर्चा होते. कारण जरी माध्यमामध्ये चर्चा असली आणि जरी हे होत असेल की इंडिया आघाडीमध्ये सामील होणार आहे, परंतु प्रत्यक्षरित्या प्रकाश आंबेडकर हे समोर येऊन सांगत नाहीत की मी इंडिया आघाडीमध्ये आहे आणि मी इंडिया आघाडीसोबत राहणार आहे. त्यामुळं तो एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. आणि त्याचबरोबर काही जागा वाटप जे आहे खास करून कोल्हापूर, सांगली या जागा वाटपांच्या संदर्भात एक तिढा निर्माण झालेला आहे. कोल्हापूरची जागा ही काँग्रेस मागत आहे, छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी ठाकरे गटाने ती सोडावी अशी मागणी होते, तर सांगलीची जागा ही काँग्रेसनं शिवसेनेला देऊ केलेली आहे.
हो.
परंतु या मुद्द्यावरून या दोन्ही मतदारसंघामध्ये काही तिथले कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर इतर काही जागांचा प्रश्न आहे, माढामधून कोण उभं राहणार हा एक महत्त्वाचा एक प्रश्न आहे. त्याचबरोबर अंतिम जागा वाटपचा जो फॉर्म्युला आहे, कोण किती जागा लढणार आणि त्याचबरोबर कोण किती आपल्या सहयोगी पक्षांना म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेला शिवसेना ही आपल्या कोट्यातून हातकणंगलेची जागा देणार का, अशा प्रकारचे अनेक जे प्रश्न आहेत त्या संदर्भात ही बैठक महत्त्वाची मानली जाते.
नक्कीच. निश्चित. तेव्हा जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी आता स्वतः उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे समोरासमोर आलेत आणि चर्चा करतायत. या बैठकीत नेमकं काय काय घडतंय अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू कृष्णात. तुर्तास धन्यवाद.